भिवंडी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कालवार गाव परिसरातील गणराज कंपाऊंडमध्ये आज सायंकाळी एका धाग्याच्या कंपनीला भीषण आग लागली. कृष्णा कार्गो या कंपनीतील गोदामात कच्च्या धाग्याची साठवणूक करण्यात आली होती. मात्र अचानक या कच्च्या धाग्यांना आग लागली. गोदामाच्या खिडकीतून बाहेर पडणाऱ्या ज्वाळांतून या आगीची भीषणता लक्षात येते. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत गोदामातील धागे जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. कृष्णा कार्गो या कंपनीतील गोदामात कच्च्या धाग्यांची मोठ्या प्रमाणात साठवणूक करण्यात आली होती. संध्याकाळी या धाग्यांनी अचानक पेट घेतल्याने गोदामातील संपूर्ण धागे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. घटनेची माहिती मिळताच आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी भिवंडी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सध्या अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट आहे.